जेलीफिश आहेत ना, ते बोटीमध्ये पलटी केल्यात आणि आता ते एक एक अशा हाताने आपल्याला उडवायला लागतील. बघा, एवढी मोठी त्याची खाकरी असते.
भाईंदर ते डहाणू समुद्र किनारपट्टीवरील मच्छीमारांचे व्यवसाय पुन्हा संकटात. निसर्गाच्या सततच्या प्रकोपानंतर आता समुद्रातील एका नव्या समस्येने त्यांच्या उपजीविकेवरती गदा आणली आहे. आधी चक्रीवादळ, त्यानंतर अवकाळी पाऊस आणि आता जाळ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात अडकलेले जेलीफिश. समुद्रातील या संकटाची शृंखला थांबायला तयार नाही. मच्छीमारांच्या म्हणण्यानुसार त्यांच्या जाळ्यात मासळी कमी आणि जेलीफिश अधिक प्रमाणात आढळून येत आहे. यामुळे त्यांचे आर्थिक नुकसान दिवसेंदिवस वाढत आहे. यापूर्वी आलेल्या वादळामुळे आणि अवकाळी पावसामुळे मच्छीमार महिलांनी सुकून ठेवलेले मासे मोठ्या प्रमाणात खराब झाले होते. या नुकसानीतून कोळी बांधव कसेबसे सावरत असतानाच जेलीफिशच्या या वाढत्या संख्येने त्यांची चिंता आणखी वाढवली आहे. जेलीफिशमुळे होणारे हे नुकसान मच्छीमारांसाठी अत्यंत गंभीर आर्थिक संकट घेऊन आले आहे. भाईंदरपासून ते डहाणूपर्यंतच्या संपूर्ण किनारपट्टीवरील मच्छीमारांचे आयुष्य पुन्हा एकदा संकटात आले असून त्यांच्या जगण्यासाठी एक नवे आणि मोठे आव्हान पेलावे लागत आहे. या समस्येवरती शासनाकडून तातडीने उपाययोजना कधी केली जाते याकडे आता सर्वांचे लक्ष आले.